11 वाजून 58 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. काँग्रेस नेते आणि माजी परराष्ट्रमंत्री के नटवर सिंग यांचं काल रात्री दीर्घ आजारानं निधन झालं. ते 95 वर्षांचे होते. तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या नेतृत्वाखालील UPA सरकारच्या काळात 2004-5मध्ये त्यांनी भारताचे परराष्ट्र व्यवहार मंत्री म्हणून काम पाहिलं होतं. त्यांनी पाकिस्तानमध्ये भारताचे राजदूत म्हणूनही काम पाहिलं आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या निधनावर शोक व्यक्त करताना मुत्सद्देगिरी आणि परराष्ट्र धोरणात त्यांनी भरीव योगदान दिल्याचं म्हटलं आहे. नोकरशाहीने निष्पक्ष आणि भयमुक्त वातावरणात निवडणुका पार पाडण्यासाठी अत्यंत तटस्थपणे आपली भूमिका पार पाडली पाहिजे, असं आवाहन राज्याचे प्रधान सचिव आणि मुख्य निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांनी काल सोलापूर इथं केलं. सोलापूर जिल्ह्यातील विशेष मतदार यादी पुनरीक्षण कार्यक्रमाच्या अंतर्गत आयोजित आढावा बैठकीत चोकलिंगम यांनी मार्गदर्शन केलं. देशभरात हत्तीरोग निर्मूलनाच्या दृष्टिकोनातून प्रतिबंधात्मक गोळ्यांचं सेवन प्रत्येकानं करावं, असं आवाहन केंद्रीय आयुष कुटुंब कल्याण राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी व्यक्त केलं. हत्तीरोग निर्मूलनासाठी बुलढाण्यात सार्वत्रिक औषधोपचार मोहिमेचं उद्घाटन दूरस्थ पद्धतीनं जाधव यांच्या हस्ते काल झालं, त्यावेळी ते बोलत होते. यावर्षी MDA अभियानाच्या अंतर्गत पहिल्याच टप्प्यात 11 राज्यातील 95% लाभार्थ्यांपर्यंत प्रतिबंधात्मक गोळ्यांचं वाटप करण्यात आलं आहे. राज्यात सरकारची लाडकी बहीण योजना फसवी असल्याची टीका काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे. आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लातूर, धाराशिव आणि बीड जिल्ह्यातल्या काँग्रेस कार्यकर्त्यांचा मेळावा काल लातूर इथं पार पडला, त्यावेळी ते बोलत होते. ऑलिम्पिक स्पर्धेचा आज समारोप होत आहे. भारतीय वेळेनुसार मध्यरात्री 12:30 वाजता समारोप सोहळ्याला सुरुवात होईल. एक रौप्य आणि 5 कांस्य पदकासह भारत या ऑलिम्पिक स्पर्धेमध्ये 71व्या स्थानावर राहिला. चीन 89 पदकांसह पहिल्या स्थानावर असून अमेरिका दुसऱ्या तर ऑस्ट्रेलिया तिसऱ्या स्थानावर आहे. संयुक्त महाराष्ट्राचे शिल्पकार पत्रकार आचार्य प्रल्हाद केशव अत्रे यांच्या स्मरणार्थ दिल्या जाणाऱ्या पुरस्कारासाठी यंदा निवड समितीने एकमताने ज्येष्ठ पत्रकार रमेश झंवर यांची निवड केली आहे, अशी माहिती मुंबई मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष संदीप चव्हाण यांनी दिली. शाल, श्रीफळ, रुपये 11,000 आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचे स्वरूप आहे. प्रत्यक्ष आचार्य अत्रे यांच्या मार्गदर्शनाखाली दैनिक मराठामध्ये काम केलेले झंवर हे 50 वर्षांहून अधिक काळ पत्रकारितेत सक्रिय आहेत. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.